वांद्रे पूर्व विधानसभेच्या निवडणुकीत तिरंगी लढत होणार आहे. एकीकडे rashtrawadi ajit pawar गटाचे विद्यमान आमदार झिशान सिद्दीकी तर दुसरीकडे uddhav thackeray गटाचे वरुण सरदेसाई यांचं तगडे आव्हान आणि मनसेला असणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून Trupti Sawant यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Trupti Sawant या घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत, त्यांना लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय आणि जनतेच्या सेवेसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यामुळे माझ्यासमोर कोणाचाही कोणाचंही आव्हान नाही, त्याचबरोबर माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
वरुण सरदेसाई आणि जिशान यांचं मला काही आव्हान वगैरे नाही आहे. मी रिंगणात उतरली आहे, लोक जनतेचं काम करण्यासाठी उतरलेली आहे आणि यापूर्वी सुद्धा मी पाच वर्ष काम केलेलीच आहे. शिवसेने मला उमेदवारी नाकारली म्हणून मी अपक्ष उभे राहिली. अपक्ष उभं राहून नंतर मग मी चोवीस हजार मतं घेतली दोन हजार एकोणीसला. त्यानंतर मग दीड वर्ष मी वाट पाहिली तर शिवसेनेवाल्यांनी काय पुढे काही प्रतिसाद दिलेला नाही आहे. मग त्यानंतर मग मी भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन चार वर्ष काम चालू ठेवलं आणि आता युतीमध्ये ती सीट जिशान सिद्दीकीला गेली आहे. तर मग आता मी मनसेमधून लढते आहे.